नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनल. बघा शेतकरी मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे आठ हजार सातशे सत्तेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार नऊशे त्रेचाळीस रुपये, कमाल दर चार हजार तीनशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती अंबेजोगाई आवक आली आहे एक हजार पाचशे रुपये क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार चारशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये जाते पिवळा सोयाबीन. तसेच पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे तेवीस क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. तसेच पुढील बाजार समिती तुळजापूर आवक पंच्याण्णव क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये.